देवणी तहसील कार्यालयामार्फत 1 ऑगस्ट महसूल दिनापासून 7 ऑगस्ट 2025 पर्यंत महसूल सप्ताह साजरा होणार. तहसीलदार सोमनाथ वाडकर. वलांडी देवणी तालुक्यातील तहसील कार्यालयामार्फत 1 ऑगस्ट महसूल दिन म्हणून साजरा करण्यात येऊन त्यानंतर या तहसील कार्यालयामार्फत 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट 2025 पर्यंत महसूल सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व नोंदणी विभागाच्या आदेशानुसार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी महसूल दिन साजरा करण्यात येणार असून या कालावधीत संपूर्ण राज्यात महसूल सप्ताह 2025 विविध उपक्रमाद्वारे साजरा केला जाणार आहे. या अनुषंगाने देवणी तहसील कार्यालयात देखील महसूल सप्ताह साजरा करण्यासाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती देवणीचे तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी दिली. महसूल सप्ताहाची सुरुवात 1 ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा करून होणार असून महसूल विभागातील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार, उत्कृष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुरस्कार वितरण तसेच विविध योजनांच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात येईल. यानंतर 2 ऑगस्ट रोजी इसवी सन 2011 वर्षापूर्वीपासून शासकीय जमिनीवर राहणाऱ्या पात्र कुटुंबांना त्यांच्या अतिक्रमित जागेचे पट्टे वाटप करण्याचा विशेष कार्यक्रम राबवण्यात येईल. 3 ऑगस्ट रोजी पाणवठे, विहिरी, शेतरस्ते यांची मोजणी करण्यात येऊन त्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येईल. 4 ऑगस्ट रोजी प्रत्येक मंडळ स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज अभियान राबवले जाणार असून यात जनजागृतीपर उपक्रम, भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा समावेश असेल. 5 ऑगस्ट रोजी विशिष्ट सहाय्यक योजनेअंतर्गत DBT direct benefit transfer न झालेल्या लाभार्थ्यांना घरोघरी भेट देऊन त्याचे प्रलंबित लाभ वितरित केले जातील. 6 ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरील अतिक्रमण हटवणे आणि शासनाच्या धोरणानुसार शतभंग जमिनीबाबत नियमानुसार निर्णय घेण्याची कारवाई करण्यात येईल. महसूल सप्ताहाचा समारोप 7 ऑगस्ट रोजी होणार असून त्या दिवशी एम सेंट धोरणाची अंमलबजावणी, नवीन मानक कार्यप्रणाली SOP ची माहिती आणि महसूल विभागाच्या विविध योजनेचा आढावा घेत समारोप समारंभ पार पडणार आहे. या संपूर्ण सप्ताहात देवणी तहसील कार्यालयामार्फत हेल्पडेस्क, व्हॉट्सअप माहिती सेवा, माहिती पत्रके आणि स्थानिक माध्यमांद्वारे जनतेपर्यंत महसूल विभागाच्या योजनांची माहिती पोहोचवण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक दिवशी आयोजित कार्यक्रमात स्थानिक नागरिक, ग्रामपंचायत पदाधिकारी, तलाठी, मंडलाधिकारी, पोलीस पाटील आणि कोतवाल यांचा सक्रिय सहभाग राहणार आहे.
तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी सर्व नागरिकांना या महसूल सप्ताहात सहभागी होण्याचं आवाहन केलं असून महसूल विभाग आणि शासनाच्या योजना व सेवा यांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं सांगितलं आहे. विस्तार न्यूज महाराष्ट्रासाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. धन्यवाद.